नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंह राशीचे साप्ताहिक भविष्य 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवार 29 सप्टेंबर 2025, सरस्वती आवाहन आणि महालक्ष्मी पूजन. सरस्वतीची प्रेरणा तुमच्या अंतःकरणात अंकित होईल. सूर्य सिंह राशीमध्ये आहे, त्यामुळे तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास उच्च असेल. बुध तुमच्या संवादात्मक आणि बौद्धिक क्षमतांना चालना देतोय. सोमवारी तुमचे मन उच्च दर्जाच्या विचारात रमलेले असेल. एखादा कलात्मक किंवा शैक्षणिक प्रकल्प सुरू करण्याचा उत्तम दिवस. संवाद वादांना नव्या दृष्टीने हाताळा. तुम्ही सोमवारी छोट्या गुंतवणुकीत सावधानगिरी ठेवा, पण दीर्घकालीन दृष्टीने काही कल्पनाशील प्रयोग करता येतील. लोकांना प्रेरित करू शकाल, पण शब्द निवडून वापरा. प्रेमात किंवा मैत्रीत भावना प्रकट करण्याची गरज. आरोग्याच्या बाबतीत मानसिक थकवा जाणवेल. ध्यान, श्वसनाचे सराव लाभदायक ठरेल. मंगळवार 30 सप्टेंबर 2025, दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा देवी दुर्गेची शक्ती वाढवण्याचा दिवस. संकटावर विजय मिळवण्याची शक्ती देतो. दुर्गेच्या शक्तीने सिंह राशीच्या लोकांचे धैर्य वाढेल. मंगल काही अडथळ्यांचा त्याग करतोय आणि बुध तुमच्या विचारांची गती वाढवत आहे, पण त्या गतीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आज तुमच्या निर्णय क्षमतेची परीक्षा होईल. योजना आखताना अतिउत्साहामुळे चूक होऊ शकते. टीममध्ये काम करताना संवाद स्वच्छ ठेवा. उत्पादन सकस असले तरी खर्च जास्तीचे होऊ शकतात. गरजेपुरतेच खर्च करा. कुटुंबाबरोबर वाद संभवतात, पण सौजन्य आणि समजूतदारपणाने सगळे सुलभ होतील. डोळे, गळा किंवा तोंडाच्या आजाराकडे लक्ष द्या. गरम पेयासह आराम करा. बुधवार 1 ऑक्टोबर 2025, महानवमी असेल. बुधवारी शुक्र काही अनिश्चितता आणतोय आणि शनी काही स्थैर्य देणारा आहे, त्यामुळे तुम्हाला संतुलन साधण्याची वेळ आहे. बुधवारी जुन्या बाबीवर पुनरावलोकन होईल. जे काही अर्धवट सोडले होते त्यावर निर्णय घ्या. काळजीपूर्वक एक समान विचार करा. उत्पन्न स्थिर राहील. अनपेक्षित खर्च होऊ शकतात, त्याचं व्यवस्थापन करा. कुणी भावनिक मागणी करेल, समजून घेतल्यास नाते अधिक घट्ट होईल. आरोग्याच्या बाबतीत पचनात त्रास संभवतो आहे. हलका आहार घ्या. गुरुवार 2 ऑक्टोबर 2025, विजयादशमी, दसरा. वाईटावर चांगल्यांचा विजय. जुन्या त्रासातून बाहेर पडून नव्या प्रवासाला सुरुवात करा. विजयदशमीचा तेज सिंह राशीच्या कार्यशक्तीत प्रतिबिंब होईल.
मंगल ग्रह सहकार्यात येतोय. बुध स्थिरतेने काम करतो आहे. नवे आरंभ शक्य आहेत. गुरुवारी महत्वाच्या उपक्रमांना प्रारंभ करा. जुन्या अडथळ्यावर मात करण्यासाठी तुमची वीरता सक्रिय होईल. तुम्हाला नवीन व्यवहारातून चांगल्या परिणामाची शक्यता आहे, परंतु आधी तपासा आणि नंतर पुढे जा. नात्याच्या दृष्टिकोनाने मित्र, भाऊ, बहीण, कुटुंबियांशी स्नेह वाढेल. विवाद मिटतील. ऊर्जायुक्त दिवस, पण जास्तीचे कष्ट करू नका. शुक्रवार 3 ऑक्टोबर 2025 पापांकुशा एकादशी, आत्मशुद्धीचा दिवस, संयम आणि तपश्चर्या करण्याचा दिवस. एकादशीवर सिंह राशीचे लोक शुद्धतेकडे झुकतील. शनी काही गडबड निर्माण करतोय आणि बुध विचारओढ करतोय, त्यामुळे तुम्हाला आत्मनिरीक्षणाची गरज आहे. शुक्रवारी आत्मपरीक्षण आणि संयम आवश्यक आहे. एखादी जुनी चूक तुम्ही स्वतःमधून शोधाल. खर्चावर नियंत्रण ठेवा. अनपेक्षित देणे येऊ शकतात. नात्यामध्ये थोडं अंतर ठेवा, मग समजूतदारपणा उपयोगी होईल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून मन हलकं ठेवणं गरजेचं आहे. जास्त विचारामुळे ऊर्जा कमी होऊ शकते. शनिवारी 4 ऑक्टोबर 2025 शनी प्रदोष व्रत. शनी कठोरता आणतोय आणि शुक्र सौम्यता. संयमाचा महत्त्व अधोरेखित करा. आज संकल्प आणि संयमाचे दिवस आहे. शब्द जपून वापरा. कठोर प्रतिक्रिया टाळा. नवीन आर्थिक निर्णय टाळा, परंतु नियोजन ठेवा. कुठल्या तरी नात्याला नवीन समज येईल. संवाद मोलाचा ठरेल. सांधे, मणके या भागांची काळजी घ्या. जड अन्न टाळा. रविवारी 5 ऑक्टोबर 2025 सूर्य आणि बुध शांततेने असतील. विचार शांत व स्थिर होतील. आठवड्याचा आढावा घ्या. काय साध्य झालं, काय शिल्लक आहे. पुढील आठवड्यासाठी योजना आखा. आर्थिक बाबतीत मोठे व्यवहार टाळा. बचतीवर लक्ष ठेवा. कुटुंबासोबत वेळ घालवा. गोड संवाद ठेवा. आरोग्याच्या बाबतीत विश्रांती घ्या. विश्रांतीतही सिंह राशीचे लोक विचारात ताजेपणा घेऊन येतात. या आठवड्यामध्ये तुमचं नेतृत्व म्हणजे समोर चालणं नव्हे तर सोबत चालणं, आणि याच आठवड्यात तुम्ही हे दोन्ही समजून घेणार आहात. आत्मविश्वास आणि भावनिक समज यांचा संतुलित वापर करा. कधी कधी स्वतःचं ऐकणंही गरजेचं असतं. गरज असेल तेव्हा मागे हटणं ही कमजोरी नसून शहाणपण आहे. हे होतं सिंह राशीचे आठवड्याचे राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.